ओ अर्पिता ताय, काय करायला?
काय झालं? काय नाही, निवांत बसली आता, सगळं काम झालं म्हणलं आता बसा निवांत.
ह.
पण काय करा तुम्ही लय टेन्शन द्यायला बघा.
बर बर. आता काय झालं? मी कशामुळे टेन्शन देऊ तुम्हाला विनाकारण?
तुम्ही एक सुद्धा काम ऐका ना माझं, लक्षात ठेवा.
ती कशावरनं?
ते कशावर म्हणजे आता सकाळी उठल्यापासून नुसतं आराम आराम, कशाचा आराम?
हा.
इथं माणसं आरामानं ही व्हायला लागली, तिथं आम्हाला आराम म्हणजे काय असतं ही माहित होईना.
मग अग
आणि आराम करायचा आराम करायचा कशाचं काय?
आ
सकाळी परांड्यावर आल्यापासून सारखा आरामच करता. उठल्यापासून, उठल्यावर कधी 10 वाजता तिथनं परांड्याला गेला, तिथनं आल्यावर थोडा आराम.
ह.
कशाचा आराम आणि फिराम, इथं आम्हाला आराम मिळणार माहिती का?
तसं नाही ग अर्पिता.
जेवायला बसलं तेवढाच आराम, सारखे काम 1760 माग.
अगं तसं नाही अर्पिता.
सतत सांगत असते बाबा, नो काम कर जावा, काम कर जावा न ग.
अगं अर्पिता,
पहिल्यापासूनच काम केली नाही ती, काय नाही ती, माझ्यासारखं काना काना काम करावं लागतं.
मी अगं मी काम करतोय अर्पिता.
कशाच काम करता हो तुम्ही? दिवसभर तर बसलेले असता.
बघ, अगं बघ, मी काम करून आजारी पडलोय कितीतरी.
आजार पडला होय?
मग काय आहे तर.
काय सांगायचं तुम्हाला, आज गेला परांड्याला, परांड्याला गेला मग तिथं डॉक्टरला बरं नव्हतं.
हा. डॉक्टरला बरं नव्हतं.
मग मी म्हणलं डॉक्टरला, अहो डॉक्टर साहेब म्हणलं एवढा आजार आहे तुम्ही तरी पण काम करता होय म्हणलं, जरा पाणी कमी खेळत जावा की म्हणलं, उग सारखं पाणी खेळता आजारी पडला का नाही म्हणलं बघा बरं.
हा. हा. हा.
आणि अजून
आता काय करावं, अवघडच झालं की मग.
आता अजून पेशंट पेशंट येते म्हणलं, काय आहे का सुख म्हणलं जीवाचं, कशाला पाणी खेळायचं म्हणलं एवढं आजारी पडूस तर.
हा. हा.
सर्दी तापन खोकला नव्हता त्या डॉक्टरला.
हा लका.
हा, मग परत औषध घरी पाठवलं मी होती म्हणून घरी पाठवलं, तेवढं तर बरं वाटलं त्या डॉक्टरला.
आराम भेटला असेल की. तू अर्पिता गावठी डॉक्टर आहे पण मस्त आहे बरं का.
मग मी डॉक्टरची काय पदवी उगाच घेतली नाही फुकट, मला सगळं जमतं.
खरं आहे अगं अर्पिता, तू डॉक्टर आहे म्हणून लय भारी.
हा हा, तर माझ्यासारखा डॉक्टर त्यांच्या कुठं दवाखान्यात सुद्धा नाही माहिती का?
खरं आहे अगं अर्पिता, मला सांग, तू डॉक्टर होती म्हणून त्या डॉक्टरला आराम भेटला का नाही आज बरोबर तुझ्यामुळं?
बघा बर, असं चांगलं काय तर करायचं असतं पवनचे पप्पा. तुम्ही काय नाही बघा, एक सुद्धा कामाचे नाही, घरातले तर कामाचे नाहीच नाही, आणि बाहेर तर तुम्ही कसले टिकणार नाही.
असं म्हणते होय.
हा, तुम्हाला हाकलून लावतेली बघा.
अगं मी त्यांना हाकलून लावतो की.
कशामुळं?
कशामुळं म्हणजे मला कशामुळे हाकलून लावणार ती मग?
तुम्ही काय काम करत नाही टोनग्यानं म्हणून.
असं म्हणते होय.
हा,
मग मी पण सांगतो मी लय मोठं काम करतोय आणि तुम्ही काम करत नाही. अगं तसं नाही का अर्पिता, ही कामाचा विषय चालू आहे जरा.
मग कसं आहे, मग कामाचं सांगते हो.
अगं तू डॉक्टर आहे म्हणल्यावर तू नीट केला पाहिजे की मग.
मी अजिबात नीट करणार नाही, तुम्हाला तसंच पाहिजे.
तसं का लागा अर्पिता, तसं करू नये.
अहो पवनचे पप्पा.